मुर्दाबाद, मुर्दाबाद. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
असं पकडून द्यायला लागते. हो, मागा सारखा हो.
नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बदलापूर घटनेच्या निषेधात बुलढाण्यात महाविकास आघाडीचे आंदोलन. आरोपीला फाशी द्या आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी करण्यात आली मागणी. सविस्तर वृत्त. ठाणे जिल्ह्यातील बदलापुरात झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेचा प्रसाद संपूर्ण राज्यभरात उमटत असून बुलढाण्यात देखील महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आले आहे. बुलढाण्याच्या स्थानिक जयस्तंभ चौक या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलन दरम्यान यावेळी राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी आरोपीला फाशी द्या व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. या संदर्भात संबंधांनी आपले विचार मांडले आहे.
बदलापूर झालेल्या घटनेचा बुलढाणा जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेच्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या महाराष्ट्राच्या गृहमंत्री या ठिकाणी अपेक्षित आहे, यांचा तात्काळ या ठिकाणी राजीनामा झाला पाहिजे. ज्या महाराष्ट्रातील अनेक लोकांना कुठल्याही पदावर नसताना जो पोलिसाचा बंदोबस्त त्या ठिकाणी संरक्षणाचा आहे, यांचे संरक्षण काढून घेतले पाहिजेत. आणि हे खऱ्या अर्थाने या महिलांसाठी, या महाराष्ट्रातल्या भगिनीसाठी या पोलीस बंदोबस्ताचा उपयोग झाला पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
कलकत्त्याच्या डॉक्टर महिलेचा बलात्कार आणि खून यांनी संपूर्ण देश हादरलेला असतानाच बदलापूरला दोन चिमुरड्यांवर पुन्हा एकदा बलात्कार झाला. हे सरकार जे आहे, युती सरकार, हे लाडक्या बहीण योजनेचं प्रमोशन करण्यामध्ये व्यस्त आहे. त्यांना कुठेही त्यांची सुरक्षा करण्यामध्ये त्यांना वेळ नाही, त्याकडे त्यांचं लक्ष नाही. अत्यंत असंवेदनशीलता यावर त्यांनी दाखवली. या घटनेवर तोंड उघडण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना 7 दिवस लागले. त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, या सरकारने राजीनामा दिला पाहिजे आणि ज्यांनी हा बलात्कार केला, ही अमानवीय घटना केली, त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅकमध्ये फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
गेल्या 10-11 वर्षापासून केंद्रात आणि राज्यात जे बीजेपीचं सरकार आहे, ते सरकार महिला आणि महिला असतील, लहान मुली असतील, याच्या बिलकुल विरोधात आहे. कुठेही त्यांना सुरक्षा नाही आहे आणि जे महिलाच्या विरोधी जे त्यांचं धोरण आहे ते नेहमीसाठी आपल्याला दिसत आहे.
आणि कालच्या बदलापूर घटनेच्या संदर्भात जर विषय घ्यायचा असेल तर त्या बदलापूर घटनेचा आम्ही सर्व महिला असतील, सर्व महाविकास आघाडी असेल, आम्ही निषेध करतो.
कालच्या घटनेसंदर्भात काय म्हणणे?
आणि या गृहमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, देशाचे गृहमंत्री असतील, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे. आणि राज्यात जी आताच लाडकी बहीण योजना आणली, लाडकी फसी बहीण योजना जी आहे ती मी म्हणेल त्यांनी लाडकी बहीण योजना न देता त्यांनी सुरक्षा बहीण योजना ही आम्हाला द्यावी. आणि या घटनेच्या विरोधात आम्ही याही नंतर रस्त्यावर उतरू. असेच जर कार्यक्रम चालू राहिले देशात महिला विरोधी, मुलींविरोधी, महिला सुरक्षित नाहीत, विद्यार्थिनी सुरक्षित नाहीत, तर यापुढे आम्ही याही पेक्षा तीव्र आंदोलन करू.